मी कल्पना कर्णिक गणपतीचं भजन म्हणते. गणराया गणनायका, गणराया गणनायका, कृपा करी आम्हावरी विनायका, विनायका विनायका, गणराया गणनायका. कार्यारंभी तुला स्मरावे, कार्यारंभी तुला स्मरावे, जागृती स्वप्नी नमन करावे, जागृती स्वप्नी नन नमन करावे. तनही माझे मनही माझे, तनही माझे मनही माझे, विलीन झाले जीवन माझे, विलीन झाले जीवन माझे. भव भवे संकट विनाशका, भय भव भय संकट विनाशका, विनायका विनायका, गणराया गणनायका, कृपा करी आम्हावरी विनायका विनायका. हृदय कमल हे तांबूस वर्णी, दुर्वांकुर हे खुडले त्रिगुणी. हृदय कमल हे तांबूस वर्णी, दुर्वांकुर हे खुडले त्रिगुणी. विनायका विनायका, गणराया गणनायका, गणराया गणनायका, कृपा करी आम्हावरी विनायका विनायका. नैवेद्याला श्रद्धा भक्ती, नैवेद्याला श्रद्धा भक्ती, जलत कपुरा उरे विरक्ती, जलत कपुरा उरे विरक्ती. दीनजनांचा सहाय्यका, दीनजनांका सहाय्यका, सहाय्यका सहाय्यका, गणराया गणनायका, गणराया गुणनायका, कृपा करी आम्हावरी विनायका विनायका विनायका. धन्यवाद.